नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाला पीक विमा वाटप सुरू, शेतकऱ्यांचा आनंद गगनेत मावेना. पहा संपूर्ण बातमी. राज्यातील चोवीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड यासह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम मंजूर करण्यात आला होता. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी विरोध केला होता. मात्र राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडे अपील करत पीक विमा कंपन्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम देण्यास भाग पाडले आहे. त्यामुळे चोवीस जिल्ह्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांना आजपासून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. पात्र चोवीस जिल्ह्यांची यादी पुढीलप्रमाणे. पात्र जिल्ह्यांमध्ये धाराशिव, नगर, परभणी, लातूर, गडचिरोली, हिंगोली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, बीड, गोंदिया, नागपूर, पुणे, यवतमाळ, सिंधुदुर्ग, जालना, नांदेड, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पंच्याहत्तर टक्के पीक विमा वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.